आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगरगाव येथे अवकाळी पावसाचे पाणी पोल्ट्री शेडमध्ये घुसल्याने शेकडो कोंबड्या मृत्युमुखी, शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान. देवळा तालुक्यात मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने थैमान घातले असून शेतातील पिके वाया गेलीच आहेत, परंतु त्याचबरोबर शेतीला पूरक असलेल्या व्यवसायालाही मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचे पाहायला मिळत आहे. तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकरी प्रकाश कारभारी पानसरे यांच्या निंबोडा रस्त्याला असलेल्या शेत गट नंबर 367 5 अ मधील पोल्ट्री शेडमध्ये रविवारी रात्री झालेल्या पावसाचे पाणी अचानकपणे घुसल्याने 2 दिवसात लिफ्टिंगला आलेल्या 200 ते 300 कोंबड्या जागेवर मृत्युमुखी पडल्या आहेत. तर उर्वरित कोंबड्यांवर ही मोठ्या प्रमाणात पाण्याचा मारा झाल्याने त्यातील काही गारठून मरण्याची शक्यता आहे. सदर आपत्तीमुळे प्रकाश पानसरे यांच्यावर मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट ओढावले असून सदर घटनेबाबत कंपनी प्रशासनाला कळविण्यात आले असल्याने कंपनीच्या ध्येय धोरणानुसार योग्य ती कारवाई करण्यात येऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून दिली जाईल, अशी माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आली आहे. देवळा तालुक्यातील शेतकरी आसमानी व सुलतानी संकटांना तोंड देत असतानाच अशी आपत्तीदायक घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.